नमस्कार. एक भव्य दिवस ओपनचं मैदान चौधरवाडीकरांचं आणि या मैदानात मित्रांनो सेमीला सुरुवात झाली. या मैदानातील सेमी क्रमांक चार सुटला, एक टॉपचा सेमी. यात सेमी होता सोन्या बावीस अकरा, सोन्या बावीस अकरा सोबत होता फाय जी. याच सेमीमध्ये होता वेगाशोड पंचमी केसरी सर्जा, सर्जासोबत होता पिस्तूल. याच सेमीमध्ये होता दिवाण्या, विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि दिवाण्यासोबत होता शंकर. आणि याच सेमीमध्ये होता अर्जुन आणि चित्रे असा एक टॉपचा सेमी. बाजी नक्की कोणी मारली? तर मित्रांनो या सेमीमध्ये सोन्या बावीस अकरा आणि फायजीची हार झाली. याच सेमीमध्ये वेगाशोड पंचमी केसरी सर्जा आणि पिस्तूलची हार झाली. याच सेमीमध्ये विठ्ठल नानांच्या दिवाण्याची आणि शंकरची हार झाली. बाजी कोणी मारली? तर बाजी मारली अर्जुन आणि चित्र्याने. तर मित्रांनो खरंच एक टॉपचा सेमी झाला आणि यामध्ये बाजी मारली अर्जुन आणि चित्र्याने. यांना सेमीसाठी खूप सारे अर्जुन आणि चित्र्याला फायनलसाठी खूप सारे शुभेच्छा. तर जे जे प ज्यांचे ज्यांचे हार झाली त्या सर्वांना पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.